नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 6 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तमिळ थलाईवास संघाने गुजरात जायंट संघावर 40-27 असा तब्बल 13 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. तमिळ थलाईवास संघाकडून मोईन 13 रेड पॉईंट, आशिष मलिक 6 टॅकल पॉईंट व आपला मराठमोळा कोल्हापूरकर सौरभ फगारे याने 4 रेड आणि 3 टॅकल पॉईंटची कमाई करत आपल्या संघाला एक जबरदस्त विजय मिळवून दिला. तर गुजरात जायंट संघाकडून हिमांशू सिंग 10 रेड आणि 1 टॅकल पॉईंट, हिमांशू 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये मोईन हा ड्रीम 11 गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच आशिष हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर ऍक्शन, ड्रामा आणि थ्रिलर याने भरलेल्या दुसऱ्या सामन्यात हरियाणा स्टीलर्स संघाने पटना पायरेट्स संघावर 42-36 असा 6 गुणांनी विजय मिळवला. हरियाणा स्टीलर्स संघाकडून शिवम पठारे 11 रेड पॉईंट, शार्दलू 4 रेड आणि 5 टॅकल पॉईंट, संजय धूल 5 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर पटना पायरेट्स संघाकडून देवांग दलाल 13 रेड पॉईंट, अंकित 4 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये शिवम हा ड्रीम 11 गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच शार्दलू हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. देवांग दलाल यांनी या सामन्यामध्ये 13 गुणांची कमाई करत प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 200 पॉईंट्स मिळवणारा पहिला खेळाडू होण्याचा बहुमान मिळवला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यांमध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.